नमस्कार, swapnil crime talks आपले स्वागत आहे. एका सभापतीच्या पतीने ग्रामसेविकेला फूस लावून वारंवार विविध हॉटेल्स आणि रिसॉर्टमध्ये नेऊन वारंवार तिचे लैंगिक शोषण केल्याचा हा प्रकार घडला आहे. आजची सत्य घटना आहे संभाजीनगरच्या उस्मानपुरा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील. दीपक सुरवसे नावाची व्यक्ती बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील खांडवी येथील रहिवासी आहे. याची पत्नी दोन हजार एकोणावीसमध्ये गेवराई पंचायत समितीची सभापती होती. परंतु पत्नी जरी सभापती होती तरी तिचा सर्व कारभार तिचा हा पती दीपक सुरवसे बघत होता. असे अनेक ठिकाणी घडते, जेथे गावागावांमध्ये काही स्त्रिया जर सरपंच असल्या तर त्यांचे पती सरपंचकीचे काम स्वतःच बघतात आणि ते स्वतःच ग्रामपंचायतमध्ये त्या खुर्चीवर जाऊन बसतात. तसे हा दीपक सुरवसे देखील त्याची पत्नी सभापती होती, परंतु हा स्वतःलाच सभापती समजायचा आणि त्यांच्या अंतर्गत जे कर्मचारी असतात त्यांच्यावरती दबाव आणण्याचे काम करायचं. कामाच्या निमित्ताने तो विवाहित असलेल्या ग्रामसेविकेच्या संपर्कात आला. सभापतीच्या पतीला ही विवाहित असलेली ग्रामसेविका आवडू लागली आणि या आणि या दीपक सुरवसेने दोन हजार बावीसमध्ये संभाजीनगर येथील व्हिट्स हॉटेलवरती त्या ग्रामसेविकेला बोलावले. कामानिमित्त बोलावले म्हटल्यावर ग्रामसेविका देखील तेथे गेली आणि सभापतीच्या पतीने त्या व्हिट्स हॉटेलमध्ये एक रूम बुक केलेला होता. त्या रूममध्ये ग्रामसेविकेला बोलावले आणि त्यानंतर तिच्यासोबत अश्लील गोष्टी बोलू लागला आणि ग्रामसेविकेकडे शरीरसुखाची मागणी केली. परंतु ग्रामसेविका म्हणाली की मी ऑलरेडी विवाहित आहे आणि तुम्ही माझ्यासोबत हे असं काही करू नका. तुम्ही मला कामानिमित्त बोलावले होते, परंतु तुमचं हे काय सुरू आहे? त्यावरती चिडलेला दीपक सुरवसे ग्रामसेविकेला म्हणाला, तू विसरू नकोस की मी सभापतीचा पती असून सर्व कारभार मी स्वतःच बघतो. मी तुला नोकरीवरून देखील काढून टाकू शकतो. त्यामुळे जसे मी म्हणेल तसे तुला ऐकावेच लागेल. त्यामुळे ग्रामसेविकेला आता दीपक सुरवसेचे ऐकावे लागले आणि त्या ठिकाणी दीपक सुरवसेने त्या ग्रामसेविकेसोबत अनैतिक संबंध प्रस्थापित केले. ग्रामसेविकेचे लैंगिक शोषण करत असताना दीपकने त्याच्या फोनमध्ये संबंध बनवतानाचे फोटो आणि अनेक व्हिडिओ देखील बनवले.
आता दीपक सुरवसेला ग्रामसेविकेला वाटेल तेव्हा बोलावता येऊ शकत होते, कारण त्याने तिच्यासोबत केलेले अश्लील कृत्याचे फोटो व्हिडिओ काढलेले होते आणि ते व्हिडिओ व्हायरल करण्याच्या बदनामीच्या भीतीने ग्रामसेविकेला तो जेव्हा म्हणेल, जिथे म्हणेल तेथे जाणे भाग होते आणि तो जसे म्हणेल तसे करावे लागणार होते. त्यानंतर दीपक सुरवसे कधी संभाजीनगरच्या रिसॉर्टला तर कधी नाशिकच्या हॉटेलवरती त्या ग्रामसेविकेला घेऊन जायचा, तर कधी इगतपुरीच्या रिसॉर्टला तर कधी अहिल्यानगरच्या हॉटेलमध्ये जाऊन रूम बुक करून शरीर संबंध प्रस्थापित करायचा. त्यावरती जर ग्रामसेविकेने विरोध करण्याचा प्रयत्न केला तर तिला नोकरीवरून काढण्याची धमकी आणि फोटो व्हिडिओ व्हायरल करण्याची वारंवार धमकी देत असे आणि त्याच्या मनाप्रमाणे तेथे संबंध प्रस्थापित करत होता. नाही तर एक दिवस या ग्रामसेविकेने जेव्हा त्याला सांगितले की माझे ऑलरेडी लग्न झालेले आहेत, माझ्यासोबत तुम्ही हे असं करणं थांबवा आणि माझे फोटो व्हिडिओ कृपया डिलीट करा, माझ्या पतीला जर समजले तर तो मला कधीच ॲक्सेप्ट करणार नाही. त्यावर हा दीपक सुरवसे म्हणाला की तू अरे तू मला इतकी आवडती की मीच तुझ्यासोबत लग्न करणार आहे, तू तुझ्या पतीला लवकरात लवकर डिवोर्स देऊन टाक. असे सांगून ग्रामसेविकेला पतीला डिवोर्स देण्यास भाग पाडले. डिवोर्स देण्यासाठी ग्रामसेविकेचा पती तयार नसताना ग्रामसेविकेच्या पतीला मारून टाकण्याचा कट देखील दीपक सुरवसेने आखला होता. आणि आणि एके दिवशी दोन जुलै रोजी संभाजीनगर परिसरात राहणाऱ्या ग्रामसेविकेच्या एरियामध्ये येऊन या दीपक सुरवसेने गोंधळ देखील घातला होता. जणू काही या दीपक सुरवसेने या ग्रामसेविकेला त्याच्या बापाची प्रॉपर्टीच समजली होती आणि तिच्यासोबत वाटेल तसं वाटेल तेव्हा हा असं वागत होता. लग्नाचे आमिष दाखवून तिचा संसार देखील त्याने उद्ध्वस्त केला होता. परंतु परंतु ग्रामसेविकेला दिलेल्या आश्वासनानुसार तो वागला नाही. त्यामुळे लैंगिक शोषण झालेल्या ग्रामसेविकेने शेवटी निराश होऊन संभाजीनगरच्या उस्मानपुरा पोलीस स्टेशनमध्ये या गोष्टीची तक्रार दाखल केली. या प्रकरणी संभाजीनगरच्या उस्मानपुरा येथे तक्रार दाखल केली असून पुढील तपास पोलीस करत आहे. ग्रामसेविकेकडून दीपक सुरवसेवरती असलेले गुन्हे जेव्हा सिद्ध होतील तेव्हाच हे प्रकरण समजेल. या व्हिडिओचा उद्देश कोणाला त्रस्त दुःखी करणे किंवा अश्लीलतेचा प्रसार करणे नाही, तर आपल्याला जागरूक करणे आहे. समाजात अशा अशा घटना घडतात त्या आपल्यासोबत घडू नये याची आपण काळजी घेतली पाहिजे. त्यामुळे सजग रहा, सावध रहा. अशाच सत्य घटना क्राईम व्हिडिओज नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.